ज्यांनी उपस्थित आपले लोकप्रिय आमदार आदरणीय समाधान दादा मंगलवाडीचे माझे आमदार आणि माझे मित्र आदरणीय डॉक्टर सर व्यासपीठावर उपस्थित शशिकांतंना उपस्थित मंचवर सर्वजण गावापुरंत प्रमुख मंडळी आणि समोर उपस्थित सर्व कार्यकर्ता बंधू भगिनी ग्रामस्थ युवा कार्यकर्ते सर्वप्रथम हे निवडणूक देशाची निवडणूक आहे आणि मोदीजींनी मागच्या दहा वर्षात जे केलं त्या कामाच्या जोरावरती आपल्याकडं मताच दान मागण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो आहे आपल्याला जर सांगायचं झालं तर मागच्या दहा वर्षांमध्ये मोदीजींनी गेल्या सत्तर वर्षामध्ये जितका विकास झाला त्याच्यापेक्षा काही पटीने जास्त विकास करण्याचं काम केलं रस्ते मिळू नका पाणी मिळू नका असं एकही क्षेत्र एक सोडलं नाही की जिथे मोदीजीने सामान्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन आणण्याचं काम केलं नाही आपल्याला एक सोलापूरला जायला जवळजवळ दीड दोन तास लागायचे आता आपण तीस मिनिटांमध्ये तीस चाळीस मिनिटांमध्ये सोलापूरला जाऊ शकतो पोटातलं पाणी सुद्धा हलत नाही इतका चांगला रस्ता मोदीजीने केला त्या ठिकाणी या सोलापूर जिल्ह्यामध्ये दोन लाख घरामध्ये मायामावल्यांच्या त्या ठिकाणी डोळ्याच्या आसुरी पुसण्याचं काम केलं उज्ज्वला गॅस योजने योजना देण्याचं काम मोदीजीने केलं या सोलापूर जिल्ह्यामध्ये हजारो शेतकऱ्यांच्या अकाउंटवरती न चुकता किसान सन्मान योजनेच्या माध्यमातून सहा हजार रुपये देण्याचं काम केलं हे सुद्धा मोदीजीने केलं बरोबर ना येतात ना पैसे तुमच्या एकाच गाव लागते येतात ना त्या ठिकाणी या सोलापूर जिल्ह्यामध्ये हजारो लोकांना प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून घर देण्याचं काम मोदीजीने केलं मोदीजीने कधी जात कुणाचाही विचार केला नाही त्या ठिकाणी छोट्या छोट्या व्यक्तीला समाजाच्या शेवटच्या व्यक्तीला थेट निधी देण्याचं काम केलं काळी राजीव गांधी म्हणायचे राजीव गांधी म्हणायचे कि मी दिल्लीतून एक रुपया पाठवतो तर खाली फक्त पंधरा पैसे जातात किती जातात पंधरा पैसे जातात असे राजीव गांधी म्हणायचे आता मोदीजी दिल्लीत पटन दाखतात सहा हजार सोडले की फेर सहा हजार खात्यावर जाते बरोबर ना बाबा बरोबर ना हे बरबा। सगळं मोदीजीने करायला लागले त्याच्यामुळे ही निवडणूक देशाची तालुक्यातले दे प्रश्न या ठिकाणी निश्चित दादांनी विकास, विकास या भागाचा केलाय त्या ठिकाणी अनेक वर्षाचे प्रश्न या ठिकाणी सोडलेले आहेत पाण्याच्या प्रश्नासाठी दादा दा के निवडून केल्यानंतर समजा निधीची काही कमी असेल स्टेट गव्हर्नमेंट कडे काही अडचण असेल तर भविष्यात आपण प्रधानमंत्री सिंचाई योजना जी मोदीजींची आहे आमच्या माळसिरस तालुक्याला आम्ही नऊशे सदोतीस कोटी रुपये त्या ठिकाणी प्रधानमंत्री सिंचन योजनेतून मंजूर करून आणले दादांनी सुद्धा उपसा योजनेसाठी सातशे सातशे कोटी रुपये त्या ठिकाणी मंगलवाडा उपसा सिंचन योजनेसाठी मंजूर करून आणले त्यामुळे भविष्यात पाणी अवेलेबल असेल पण त्या का ठिकाणी कामासाठी जर काही अडचण आली तर आपण मोदीजींकडून सुद्धा प्रयत्न करून निधी आणण्यासाठी कटिबद्ध राहू माझी तुम्हाला एकच विनंती आहे हे निवडणूक देशाची आहे केंद्रात मोदीजींच सरकार येणार आहे याच्यात कोणाला शंका आहे का शंका आहे का तुम्हाला मोदीजी सरकार शंभर टक्के येणार आहे त्याच्यामुळे इथून खासदार जर मोदीजींचा गेला कारण जर वाढपी ओळखी सण आपला असला तर थरपूर घेता येत आहे देता येत आहे त्याच्यामुळे माझी विनंती आहे मी सामान्य कुटुंबातला आहे माझ्या आई वडिलांनी या जिल्ह्यामध्ये ऊस तोडण्याचं काम केलेलं आहे आणि माळसिरस आमदार म्हणून तुमच्या पाहुणाऱ्या वेळ माळसिरस मध्ये असतील आहेत ना माळसिरस तालुक्यात त्यांना फोन करून विचारा आमदार राम साधतो त्यांनी काम कसं केलंय तुम्ही जर दहा फोन लावले तर आठ लोक सांगतील शंभर टक्के चांगला माणूस आहे भरपूस मत द्या आमच्या तालुक्यातले लोक या जिल्ह्या इकडे सोलापूर लोकसभेमध्ये सगळीकडे फिरतायत ते सांगतायत की आम्हाला फार चांगलं काम केलंय अशा आमदारांना तुम्ही खासदार करा त्यामुळे माझी विनंती आहे की आपण ज्या मंदिरामध्ये बसलोय बजरंग बलीच्या त्या बजरंग त्या ठिकाणी प्रभू श्रीरामचंद्राचं मंदिर गेल्या अनेक वर्षापासून होतो आपण भगवा गंध कपाळी लावतो आपण रामकृष्ण हरी म्हणतो राम राम म्हणतो परंतु आपल्या रामाचं मंदिर त्या ठिकाणी पाचशे वर्षापासून महा राम एका त्या ठिकाणी एका मध्ये होता त्या प्रभू रामचंद्राचं भव्य मंदिर बांधायचं काम मोदींनी अयोध्येमध्ये केलं त्यामुळे माझी विनंती आहे रस्ते झाले मंदिर झालं आपलं त्या ठिकाणी मोठमोठ्या योजना झाल्या त्यामुळे येत्या काळामध्ये आपण सगळ्यांनी मिळून ज्यांनी या देशाचं काम केलंय देशाचा विकास केलाय त्या मोदीजींच्या मागे ताकदीने उभं राहावं या सोलापूर जिल्ह्याचा खासदार म्हणून भविष्यात माझ्यासारख्या एका सामान्य परिवारातून आलेल्या कार्यकर्त्याला आपण लोकसभेत पाठवावं इतर सात तारखेला त्या ठिकाणी कमर चिन्ह समोरून बटन दाबून आपण मला मतरूप आशीर्वाद द्यावेत तुम्ही जे काही माझ्यावर mata ni okay. ya dikali motor tu